दिघंचीमध्ये दिव्यांग निधी व ट्रॅक्टर खरेदी गैरव्यवहार चौकशी मागणीसाठी उपोषण सोमवारी दिघंची येथे दिव्यांग नागरिकांना त्यांना दिला जाणारा पाच टक्के निधी मागील तीन वर्षापासून मिळालेला नाही तो मिळावा व दिघंची ग्रामपंचायतीने नवीन ट्रॅक्टर खरेदी केला आहे मात्र त्याचा वापर नाही शिवाय तो ट्रॅक्टर खरेदीची आवश्यकता नव्हती त्याचबरोबर ट्रॅक्टर खरेदी व्यवहार व वा वा वापर याची चौकशी व्हावी या मागणीसाठी ॲडव्होकेट विलास देशमुख यांच्या नेतृत्वाखाली आज दिघंची स्थानकापासून ग्रामपंचायतपर्यंत वाजत गाजत रॅली काढून उपोषण सुरू केलं प्रशासनाचं करायचं काय हाली पाययाणाचं करायचं काय हाली पाय कोणचा म्हणतोय देत नाही घेतल्याशिवाय कोणचं म्हणतोय देत नाही घेतल्याशिवाय राहत नाही ट्रॅक्टर ग्रामपंचायतीच्या आवारात लावलाच पाहिजे ट्रॅक्टर ग्रामपंचायतीच्या आवारात लावलाच पाहिजे आंदोलनाला बसलेल्या आंदोलकांसोबत तालुका पंचायत अधिकारी शिपुरे व ग्रामविकास अधिकारी उमेश नवाळे यांनी चर्चा केली यावेळी आंदोलकाच्या प्रश्नाला उत्तर देताना ग्रामविकास अधिकारी उमेश नवाळे म्हणतात मी सहा महिन्यापूर्वीच चार्ज घेतला आहे पूर्वी काय झालं याबाबत मला माहीत नाही ठरलेलं छापील साचेबद्ध उत्तर देऊन जबाबदारी झटकण्याचा प्रयत्न केला जर सर्व कामे व्यवस्थित पार पाडत असतील तर शासकीय कर्मचारी कसलं सत्ताधारी गटाच्या इशाऱ्यावर नाचल्यानंतर केलेल्या कामाचं उत्तर देताना तोंड कसं लपवावं लागतं याचं उदाहरण समोरच पहा अण्णासाहेब हो अण्णासाहेब अण्णासाहेब तुम्ही चार्ज घेत ट्रॅक्टरचा चार्ज घेतला नाही का <laughs> नाही सांगा की हो अण्णासाहेब ट्रॅक्टर ट्रॅक्टरचा चार्ज सोडून तुम्ही बाकी सगळा चार्ज घेतला का घेतला घेतला ना चार्ज घेतला का नाही ट्रॅक्टर मग मग तिकडे कसं काय लावलाय तुम्ही ना, जागा नाही का ग्रामपंचायतीची जागा नाही का जागा नाही का ना जागा नाही का जावं की मग आता ती हलगे घेऊन जावा हलगी आणि ते आणा इथं तुमच्या तिथं ती म्हणते जावं आहे पुल स्टेशन आहे भरपूर आहे सांगितले त्या जाऊन आता हलग्या घेऊन या पुनला आहे तिकडे लक्ष दे आता बॉडीला बोलून घेतो बॉडीच तुम्ही बॉडी तुम्हाला नेमले काय अण्णासाहेब त्या अण्णा तुम्ही काय कुणा विषय दिव्यांगासाठीचा निधी वाटप केल्याचं कागदपत्री दाखवलं जातं परंतु एकाही आंदोलनकर्त्या दिव्यांगाच्या खात्यावरती पैसे जमा झाल्याचं दिसत नाही शिवाय दिव्यांगासाठी खर्च केलेल्या पैशाचा चेक सरपंचाच्या खात्यावरती वर्ग केला असल्याचं आंदोलकांनी आरोप केला आहे याची चौकशी व्हावी अशी मागणी आंदोलकाकडून केली जात आहे आज दिगंशी ग्रामपंचायतीस प्रत्यक्ष भेट देऊन दिगंचे गावातील ग्रामस्थांनी दिगंशीच्या ग्रामपंचायतीसमोर जे बेमुदत उपोषण चालू केले होतं त्या संदर्भात आम्ही पंचायत समितीच्या वतीनं मी विस्ताराधिकारी प्रकाशपुरे यांनी आणि ग्रामपंचायत अधिकारी ग्रामपंचायत दिगंजे यांनी प्रत्यक्ष भेट देऊन उपोषणकर्त्यांची जी, जी, जी मागणी आहे त्या पद्धतीने आम्ही चर्चा करून पुढील पंधरा दिवसात ट्रैक्टर संदर्भात जो ग्रामस्थांचा जो तक्रारी अर्ज आहे याबाबत योग्य तो अहवाल सदस्य चौकशी करून वरिष्ठ कार्यालयाकडे सादर करण्याची आम्ही मागणी केली तसेच ग्रामपंचायतीने पाच टक्के खर्चाबाबत योग्य ते नियोजन करून मासिक सभेची मान्यता घेऊन तो सदरचा खर्च कसा पंचवीस सव्वीस मध्ये शंभर टक्के खर्च होईल याबाबत सुद्धा लेखी निवेदन दिलेलं आहे या दोन्ही निवेदनाचा कुपोषणकर्त्यांनी बाबा विचार करून फार मोठा असल्यामुळं कामाबाबत मोठा आहे ग्रामपंचायतीने वेळोवेळी खर्च केलेला आहे परंतु दिव्यांगांना जी माहिती यापूर्वी तिथे नजर चुकीने काय दिली गेलेली आहे त्याची खातर करून येतो परंतु ॲक्च्युली खर्च चलाभागप्रमाणे जर आम्ही केलेला आहे कारण शासनाचा कायद्याप्रमाणावर तो खर्च करावाच लागतो नंतर काय रिपोर्टमध्ये मागच्या प्रमाणपणे त्याला काय म्हणतो परंतु खर्च ओके आहे काय अडचण खातच जमा करून राहिलेला नदी ग्रामपंचायतच्या मासिक सभेपुढे खर्च करण्याचा मी त्यांना विषय ठेवून विषय पद्धतीवर विषय ठेवून ते काय कारवाई करता येईल ते करू पंचायत समिती अधिकारी यांनी दिलेल्या आश्वासनानंतर आंदोलन तात्पुरतं स्थगित केल्याचं ॲडव्होकेट विलास देशमुख यांनी सांगितलं आता दिगंजीच्या या महादेव मंदिरासमोर दिव्यांग बांधव आणि ग्रामस्थ दिगंची अशा आम्ही सर्वांनी मिळून एक लाक्षणिक उपोषण केलं उपोषणाचे मुद्दे असे होते की दिगंची ग्रामपंचायतीने गेल्या दीड वर्षापूर्वी एक ट्रॅक्टर खरेदी केला आणि तो ट्रॅक्टर खरेदी करत असताना त्याच्याबरोबर कचरा उठाव्यासाठी एक ट्रॉली घेणं आवश्यक होतं डम्पिंग ती घेतली नाही त्याचं रजिस्ट्रेशनसुद्धा केलं नाही आणि त्याचा गैरवापर होतोय अशी आम्ही मागणी केली या संदर्भात चौकशीची तर ती चौकशी ते पेढीओने केली नाही टिपवून केली नाही या निषेधार्थ आम्ही आज उपोषणाला बसलो होतो प्रत्यक्षात या ठिकाणी ग्रामपंचायत विस्ताराधिकारी आणि पंचायत समिती विस्ताराधिकारी दोघांनी मिळून या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी आंदोलनशील भेट दिली आणि आमच्या दोन्ही मागण्याचं संदर्भामध्ये आम्हाला लेखी आश्वासन दिलं त्यामुळे हे आम्ही उपोषण रोजी स्थगित करत आहे